की लवकरात लवकर होऊ शकतं Delivery. तर बघूया काय होतं ते, कधी होईल ते. आणि सोनलला आलं आहे थोडं टेन्शन आणि आज थोडा प्रॉब्लेम पण झाला. काय झालं सोनल? लात शेवटी शेवटी भारी पडते सोनलला ते बघा. नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आता. हे बघा, आमचे सोनल जेवते, पप्पा इथे आहेत, मम्मी जेवण भजी आणि डाळ भात आहे सोनलला.
पप्पा पहिल्यांदा येतो.
हां नाही बरं, आधी पण होते ना, आधीच्या ब्लॉगमध्ये होते.
पप्पा पहिल्यांदा
हां तर चला मी पण जेवून घेतो थोड्या वेळानंतर, एक पाच दहा मिनटं.
काय जेवणारस तू?
मी बर्गर खातोय, लगेच हसते बघ कसं.
काय खाणार आहे?
मम्मी आणि मी बर्गर खाणार आहे, या लोकांना डाळ भात देतो. हे लोक आजारी आजारी सारखे खातात. नाही नाही, खावा खावा, तुम्ही पण खावा बर्गर. तर चला गाईज, थोड्या वेळानंतर कंटिन्यू करतो ब्लॉग, एक पाच दहा मिनटं खाऊन घेतो आणि मग चला.
नाही, बाहेरचं नाही सांगितलं खायला. आम्हाला सांगितलं नाही बाहेरचं खाऊ चालतं. तेवढं
तर गाईज जेवण वगैरे झालेलं आहे सगळ्यांचं आणि बर्गर वगैरे सगळं खाऊन झालेलं आहे. इथे सोनल झोपली आहे आणि सोनल थोडी दमली आहे. आम्ही आज गेलो होतो चेकअपसाठी, रुटीन चेकअपसाठी. तर सोनलचं रुटीन चेकअप आहे, कळेल तुम्हाला पुढच्या ब्लॉग्समध्ये रुटीन चेकअप झाल्यानंतर काय अवस्था झाली ते. तर ट्रॅव्हल करून आल्यामुळे थोडंसं सोनल दमली आहे आणि मम्मी पण दमली आहे, कारण की मम्मीला पण आज जास्त ट्रॅ दगदग करायला लागली आहे. आणि ती आमच्याबरोबर होती तिकडे डॉक्टरकडे, नंतर घरी आली, जेवण अँड ऑल सगळं केलं, त्यामुळे तर खूप जास्त the mummy दमली आहे आणि नंतर ही दमली आहे. मी तर काय आपण दमलो असलो काय असं काय फरक नाही पडत कोणाला, काय फरक नाही पडत आपलं.
ए तो केक बनवून ठेव.
हां बनवतो. अजून काय?
अजून काय नाही, फक्त आवरा भांडी घासायचे.
हो झालं.
आज काय नाही, डॉक्टरची वारी झाली सगळी.
आज सगळे डॉक्टरची वारी आली, पप्पांना पण डॉक्टरकडे घेऊन गेले होते, त्यामुळे आज खूप धावपळ झाली. आम्ही गे मी लवकर आलो होतो ऑफिसमधून, बट मी डॉक्टरकडे लवकर गेलो सकाळी, म्हणजे दुपारी सहा वाजताच मला जावं जायचं होतं डॉक्टरकडे, अपॉइंटमेंट होती, त्यामुळे सोनल लागून.
सगळ्यांची डॉक्टरच्या गोळ्या खाऊ खाऊ.
तर मम्मी पण होती आमच्याबरोबर. मम्मी आलो आणि नंतर मग पप्पाने मम्मी घेऊन गेले डॉक्टरकडे, तर त्यामुळे ते सगळे आज काही काही गोंधळ झाला सगळा. आणि ते मम्मीची पण खूप धावपळ झाली आज, मम्मी पण खूप दमली, आता जाऊन झोपेल ती पण, आणि आम्ही पण आता झोपेनच, सगळेच झोपतील आता. जरा पाणी पिऊन येऊया.
अच्छा, तीन तीन इथे खोललं सगळं.
हे बघा मम्मी सगळं आवरते इकडे पसारा. हे साबण लावलास का याला?
काय कशाला? नाही नाही, अजून घासायचे बाकीचे, सगळं खोलून ठेवले. भांडी लावते.
पिवळ्या बाटलीचं पाणी चांगलं आहे.
नाही ते जास्त आधी दोन तीन दिवस भरलंय. मागे पाणी नाही.
हम्म?
मग कसं भरलं मागे पाणी नाही.
हाय.
मग पी ना. पाणी तर कुठे फ्रीजमधलं मागतोस? सांडसान झालं.
अरे डबा काढायचा राहिला बॅगेतला, टिफिन काढायचा राहिला गाईस या गडबडीमध्ये. हे
सगळेच घाई झाली, असलेच गडबड झाली दुपारपासूनच.
आतल्याच गडबड झाली. थांब, पाण्याची बॉटल होते, फक्त फळं राहिली असतील, फळं ठेवून दे. फळं नाही खाल्ली तू, सकाळी खाणार होती ती राहिली.
मला नेतोच कशाला ती.
नाही नाही खातो मी, पण ते आता आज मला नाही होत ना.
याची चालू आहे, चल.
याची चालू आहे, बंद कर. याची. किती झोपणार आहेस? सॉरी, पाय पाय दिला. ऐक काय होत आहे? तर गाईज डॉक्टरने सांगितलं आहे की लवकरात लवकर होऊ शकतं Delivery. तर बघूया काय होतं ते, कधी होईल ते. पण सोनलला आलं आहे थोडं टेन्शन आणि आज थोडा प्रॉब्लेम पण झाला. काय झालं सोनल, तूच सांग तुझ्या तोंडाने.
काय नाही झालं.
काय झालं दुपारी? काय झालं
काय दुपारी?
मगाशी?
काय?
काय झालं?
मी काय नाही केलं.
तू काय नाही केलंस? अरे तेरे को न्यूज़ जो पता चली वो बोल रहा हूँ मैं.
काय नाही. काय नाही झालं. ते कुठे सांगत बसून.
हम्म?
ते नको.
नको, ओके ठीक आहे, नको तर नको, जाऊ दे.
काय?
गरम का होत नाही? एसीची कूलिंगच होत नाही अशी.
बंद कर फॅन लागला.
पंखा लावला तर कूलिंग होणार. विंडो बंद आहे ना,
खिडकी खिडकी बंद आहे.
खिडकी पण बंद आहे.
फॅन मोड मी तीन वर ठेवलाय.
बघायला हवा.
हमको आती है. आता इथे चालतं फिरतोयस ना, म्हणून तुला गरम होतं. तिकडे बस ना.
लय गरम होतं गाईस.
मला लात लागेल.
पण नाही लागणार लात, एवढं काय लात मारतो काय?
तुझी.
नाही लागणार बाळा लात. शेवटी शेवटी भारी पडते समज. ते बघा काय आलं? काय
काय नाही.
ह्याच्या पुढे चुकी नाही करणार.
करणार
<laughs> हा,
ना.
अजून एक चुकी करूया ना. <laughs> हं? अरे लय कुरकुर कुरकुर करतो रे हा.
फॅन म्हणून कमी ठेव, त्याला आवाज जास्त जातो.
तेच तर, जास्त कुरकुर करतो.
काढलास डबा?
हो काढला. थांबतो, मम्मीने एक डबा घेऊन जायचे. इथे एक डबा राहिला बघ. आगे हम्म आगे.
हे तुला झोप सकाळी तू उठून जायला मागत नाहीस आणि काय होतं, रोजची रोजचं हे झालेलं आहे.
काय झालं आता? तू कशी राहत होता?
हे चालेल, मग बोलतोय मग.
मम्मी काय, मम्मी तर बोलत असते काय. तुमची मम्मी बोलते का नाही कमेंटमध्ये मला सांगा. तुम्हाला आता पप्पा होणार तरी पण मलाच ऐकवते अजून.
ऐकवणारच ना.
ऐक,
हो हो हो.
पप्पा होते तरी पण अजून ऐकवतेच मला.
तर ऐकवणारच ना, तू ऐकत नाहीस तर.
हम्म, काय बोलायचं, गरीब माणूस आहे एकदा बिचारा,
तुझं ऑफिसला जायचं आहे ना मम्मी, म्हणून बोलतोय ना.
बिचारा साधा भोळा मी.
हम्म.
आणि बघा ती साधी भोळ्याची बायको, लांब जाम चॅप्टर.
हमने क्या किया?
तुमने बहुत कुछ किया, तुमने हमसे शादी किया. हम्म, देखो कैसा कर रही है, कशी करते बघितलं. हो गाईज, रक्त काढलं आज.
हम्म. त्यातलं अर्ध रक्त खाली पडलं त्या ह्याच्यावर, त्या ह्याच्यावर ती झोपली होती ना बेडवर, ती खूप घाई करत होती आज.
अर वेस्ट गेलं रक्त. शी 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 शी. त्या बॅडवर. हां मग हां
तिला हे झालं होतं एकटी ना, थोडं हे झालं होतं जास्त गांगरलीच ते.
हां ते कन्फ्यूज झाले थोडं, ते गांगरली ते. ठीक आहे, जाऊ दे, झालं तर झालं आता काय.
एका बॉटलमध्ये भरली तिने, दुसऱ्या बॉटलमध्ये भरायला गेली, असं घेतलं, असं केलं तर खाली जाणार ना, असं ठेव ना.
हां हम्म. परत काढलं ना मग रक्त?
नाही परत करून देणार मी तिला. हे एक तर एक तर माझं रक्त किती तुला माहिती आहे कमी असतं.
<laughs>
<laughs> परत दुसरी सुई घेतली घ्यावी लागली असती मग.
ठीक. हम्म.
एकाच ह्याच्यात दोन बॉटलमध्ये भरले त्याने मग.
हम्म. आजचा दिवस भाई गाईस खूप एकदम धकाधकीचा गेलाय. तर चला आजचा ब्लॉग मी क्लोज करतो, इथे आता संपवतो. बाबा झोप येते, उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर video like and share and चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला bye, good night.
Bye, good night.